तर मित्रांनो, मी स्मिताक्षी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे बाप्पाचं विसर्जन. आज बाप्पा आपल्या घरी जाणार आहेत, तर त्याच्यासाठी म्हणजे बाप्पा आज शेवटचा दिवस आहे, तर त्यामुळे आज आम्ही सर्वांच्या घरी आरती करतो. म्हणजे किंजरकरवाडीत देखील आणि दुलपवाडीत देखील प्रत्येक घरात आरती होते, म्हणजे नाचलं जातो आम्ही. खरं तर ज्या दिवशी बाप्पा येतो ते काही दिवस आम्ही फक्त गावकऱ्यांकडे नाचतो आणि त्यानंतर गौरी आल्यावर जिथे जिथे गौरी बसते तिथे नाचतो. म्हणजे आमच्याकडे इकडे तीन घरं आहेत आणि धुलपवाडीत दोन. तसे तसंच आता विसर्जनला आम्ही प्रत्येक घरात नाचतो. धुलपवाडीतून नाचत येत आहेत सर्व. म्हणजे मला पण जायचं आहे आता, मला लेट झालं आहे, मी पण आता निघतोय. चला आपण जाऊया. हे बघा तिकडे आरती चालू आहे. तिकडे पोरीसुद्धा आरती म्हणत होत्या, म्हणजे त्यांचं नाचून झालं आहे टिपऱ्याने. आता ते पुढे येतात, आमची पण इथे चालू आहे. आता आवाज येत असेल तुम्हाला. बोरीकडे पु टिपऱ्याने नाचतात. आपण आता पुढे जाऊया. पुढे नाचायला उभं राहिलेत, चला जाऊया आपण पण. तर चला मित्रांनो, आता खाली धुलपवाडीत आरत्या झाल्यात, नाचून वगैरे झालेलं आहे. आता आपण वरती जाऊया आपल्या वाडीत, किंजरकर वाडीत वरती. हे बघा बाकीचे बापे पुढे गेलेत. निखिल दादा, दादा आणि शेखर आहेत. तर आम्ही जातो आता वाडीत आपल्या. तुझ्या आप्पाकडे आता आरती आले. आता इथून आमच्याकडे ये, इकडून आमच्याकडे येते. त्याच्यानंतर नाच नाच.
आरती झाले, पोरं नाचून गेलेत आणि पोरी देखील आलेल्या, त्याही नाचून गेल्यात, तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता थोड्या वेळानंतर जेवण वगैरे, म्हणजे मला तर भूक नाही आहे, परंतु आता थोड्या वेळानं पप्पांनी जेवतात, मग ते जेवण वगैरे बाकी सर्व नैवेद्याची वगैरे मी तयारी करू.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती करता दुःख.
हे बाय मोरया मोरया, दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगळ. सावकाश.
गणपती बाप्पा
मोरया.
तिकडे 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 मी ढकलते तुला तिकडे. चल पुढं पडू दे पडू दे. जास्त पडू दे.
ये.
बस चला आता तिथे बांधून ठेवतो.
आणि नारळ द्यावा आहे.
हा हा
थांबे घे.
हा
पावडर.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया.
इथं वरती रशी लागल खालून जा. गुलाल कुठं आणला होता?
हा इकडे आहे, मग माझ्याकडे फोडलेला नाही.
हव्या घे आणि तोड तो आणि सगळ्यांना लावत दे. गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया.
तुषार्या बनवाना पण देते ग, तुषार्या बनवाना पण देते ग, तुषार्या बनवाना पण देते ग, तुषार्या बनवाना वंदेते ग, योगिता बहिणीला वंदेते ग, योगिता बहिणीला वंदेते ग, योगिता बहिणीला वंदेते ग, योगिता बहिणीला जाते ग.
थांब. मोरया, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मित्रांनो, आम्ही आलो इथे, बाप्पा वगैरे बसले, सर्व धूप वगैरे लावतात. हे पहा. आणि इकडे जाखडी नृत्य चालू आहे. इकडे यांचं पोरींचं फोटोशूट. हे काय संपणार नाही. आपण जाखडी नृत्य बघूया. माझा.
मित्रांनो पाठी जाकणे नृत्य चालू आहे आणि इकडे प्रसाद बनवतात. हे बघा, आम्हाला दाखवतो तुम्हाला. प्रसादाची तयारी चालू आहे. झाली काय पप्या? इकडे लाव, इकडे इकडे लाव, इकडे लाव, इकडे लाव. ए मोदक मोदक.
याला नाही कोण बघणार आहे.
तर चला मित्रांनो, बाप्पाचं विसर्जन खूप छान पद्धतीने झाले आणि खरं सांगू तर हे सात दिवस कसे गेले कोणास ठाऊक. म्हणजे असं वाटत होतं की या सुट्ट्या सात दिवसाच्या नव्हत्या, काही छोट्याशा कालावधीसाठी आलो आणि गेलो असं वाटतंय. लवकरात लवकर दिवस गेले. आता आम्ही पण आमच्या घरी जातोय. हे बघा सर्व चाललेत.
तर मित्रांनो, कोकणातील गणपती विसर्जनचा सोहळा तुम्ही पाहिलाच असेल आणि आता बाप्पाचे विसर्जन झालेत. तर हा व्लॉग मी इथे संपवतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.